चांगलं घे बघ.
मुंबईमधल्या बीचचं नाव आहे जुहू. गायत्रीचं नाव घेतो चंगाळ्या बोले.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांना एक आनंदाची बातमी द्यायची आहे. तुम्ही सर्वांनी मला एवढा सपोर्ट दाखवला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमचा. आपल्या यूट्यूब चॅनलवर पाचशे सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत, कालच बघितलं मी. आणि एवढे सबस्क्रायबर तुम्ही कमीत कमी वेळात जास्तीत जास्त तुम्ही सबस्क्रायबर वाढवले, माझ्यासाठी तर हे खूप आहेत. आणि तुम्ही हे वाढवल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि असंच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम राहू द्या. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण करत आहे माझ्या एका मित्राचं लग्न, म्हणजे आमच्या भावकीतल्या मित्राचं, भावाचं मित्राचं लग्न आहे, अजित आणि रणजित. त्यांच्या लग्नाचा हा व्लॉग होणार आहे. आणि हा व्लॉग एवढा मजेशीर आणि इंटरेस्टिंग आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत बघा, मिस तेवढा करू नका. आणि ह्यांचं लग्नाचं प्लॅनिंग कसं होतं, त्यांनी घरी मंडप बिंडप वगैरे सगळं मांडून एकदम मस्तपैकी नियोजन केलं होतं. पण हे जे वातावरण तुम्हाला दिसतंय त्यामुळे ह्याच्या पुढे सांगायची तुम्हाला काही गरज लागणार नाही. आता पावसाळा सुरू झाला आहे आणि त्यामुळं त्यांचं लग्न त्यांच्या घरी काही झालं नाही. मग अचानक त्यांनी एक हॉल जवळपासला बघितला आणि हॉलवर ते लग्न एकदम उत्कृष्ट आणि मस्त प्रकारे झालेलं आहे. आणि लग्नाचा व्लॉग अजित आणि रणजित यांचे मित्र किंवा ह्यांचे पाहुणे रावळे, सरकोलीकर म्हणा, बाकीचे म्हणजे सगळे सरकोलीकर म्हणजे मुलीकडचे होते ते सरकोलीचे होते. त्यामुळं हे सगळेजण जर तुम्ही बघत असाल तर असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि सबस्क्रायबर वाढवा आणि असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद. भेटूया, लग्न एन्जॉय करा, व्लॉग भेटूया व्लॉगच्या शेवटी. हे बघा, हे आपला मंगळवेढा सोलापूर हायवे आहे आणि आभाळ कसं गच्च भरले बघा. आणि ही आपली डाळिंब आहे, ह्याचं हार्वेस्टिंग झालेलं आहे आता सध्या, म्हणजे अजून पाठीमागं माल राहिलेला आहे. ह्याचा एक सेपरेट ब्लॉग येईल परत. आणि ही आपली आंब्याची बाग आहे. आणि वातावरण हे ह्या आठवड्यात किंवा आठवड्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील, एवढं अचानक वातावरण चेंज झालं आहे. रोज पाऊस दणके द्यायला सुरू आहे, त्यामुळं पावसानं काही सुट्टी दिलेली नाही. आणि आपण पण काळजी करा, काळजी घ्या, पावसात लई फिरू नका, भिजू नका, सर्दी वांबाळीचं काहीतरी दुखणं करू नका आणि पावसा पाण्याचं लई बाहेर हिंडू नका, एवढंच म्हणणं आहे. आणि तुम्हाला ही एवढं अगोदर या आठ दिवसाच्या पंधरा दिवसाखाली एवढं उकडत होतं आणि एवढं हिरवळ आता जी नजरेला दिसायला लागली आहे तुमच्या, एवढी दिसत बी नव्हती. आता पाऊस पडल्यामुळे हळूहळू सगळीकडे सगळं वापायला लागलेले आहेत आणि हिरवळ मस्तपैकी झालेली आहे, हिरवळ झालेलीच आहे. आणि धन्यवाद, भेटूया ब्लॉगच्या शेवटी.
सर बघला.
दोन्ही नवरदेव, ही एक आणि दुसरे बी नवरदेव नटून साखरपुड्यासाठी जरा उभं राहावं. साखरपुड्यासाठी दोन्ही बी तयार झालेले आहेत. नाही तुमचं सांगा, आज भावाशीचं लग्न आहे.
भावाचं लगीन आज दोघांमध्ये उभारले लवकर जमते म्हणून मला सांगितले बामणाला, म्हणून मी उभारलो यांच्यामध्ये.
ए इकडे बघ, थांब की आपल्याला दिसू दे. Sixty F P S F P S चा फुल फॉर्म काय? तीन जे आहे ती ही क्लासमेट आहे ती.
हे आमच्या लय दिवस झालं पुण्याला जॉबला लागले, त्यामुळं
ही लय कॉन्टॅक्ट मध्ये नसते यांच्या.
राहत नाही आणि काशीच लग्न वगैरे काय असलं का येत नाही तेवढं.
लग्न बिग्न सोडत नाही ते.
हे आमचे मित्र विकास भोसले, कृषी अधिकारी मोहोळचे
लागलेले आहेत आणि हे असे लागत आहेत.
असे लागत आहेत. मी काय रोज गावातच असतो, स्टँडवर चौकात दिवसात दिवसभरात मी एक पाच ते सहा वेळेस चौकात असतो.
आणि हे रत्नागिरी कोकण कन्या अपघात आहे. कोकणाकडं आपलं सॉरी कोकणाकडं ह्याला होते कणकवली ना तिकडं ॲग्री बी एस सी झाले ना तुमचं? फार्मसी झाले असं आहे. मग कोकणात गडी होता, असं रंग कोकणी आलाय त्याला, जरा गोरा झालाय, हापूस आंबे झालाय ते. आम्ही बी कोकणातच होतो. तर आपण हळदीकडे कॉन्सन्ट्रेट करूया, चला. ओके. तर नानाजी अशी हळद लागलेली आहे. ते इकडं कसं वाटतंय हळद लागते तुम्हाला? बरे वाटते, भारी वाटते म्हणते ते. कसं वाटतंय हळद लागते तुम्हाला? बरे वाटते, भारी वाटते म्हणते ते.
फोटो अल्बमला येत नाही. हा परत घ्या वाटलं तर.
ती झाल्यावर इकडे बी बघा.
थोडक्यात
सारखं सारखं ऐकू.
हे आता असं बस.
नाही नाही, संपलं की आता काय आहे, उठवलं आता.
नवरदेवाच्या हळदी क्लिअरपणे झालेल्या आहेत.
प्रतिक्रिया सांगा ना होती
तर कसं वाटतं तुम्हाला तुमच्या हळदी आज एकदम मस्तपैकी झाली?
उचलून आत घे म्हणून सांगा त्यांना.
टाइम दाखवा आणि मेहंदीचा. हा हा बर, मग
हे माझा मित्र आहे, उद्या उद्या लग्न आहे, उद्या लग्न आहे उद्या.
या लग्नाला परवा दिवशी ब्लॉग बघा.
यायलाच लागत.
वहिनीनं एक हात मोकळा ठेवला आम्ही मेहंदी काढायसाठी, वहिनीनं आता मेहंदी काढली, एक हातावर मेहंदी काढली.
हा मेहंदी काढली, मेहंदी काढली.
लग्नाला यायला लागतं म्हणजे उद्या, आणि उद्या लग्नाला यावंच लागतंय.
यायला लागते ना करते काय आणि व्हिडिओ दोन दिवसांनी टाकतोय.
आ, तुमचं दाखवा. अजित नाही, अजून यांचं चालू आहे, अर्ध हात झाल्यावर दाखवा.
चालू आहे.
तर अजित भैया, तुमची मेहंदीची प्रतिक्रिया सांगा, कशी
मेहंदी काढली म्हणजे सर मी
हम्म, खूप
कशी वाटली तुम्हाला?
मेहंदी काढली.
उशीर झाल्यामुळे आता झोप लागली आहे भरपूर.
झोप तुम्हाला लागली, काढणार नाही लागली तुम्हाला. मेहंदी काढायची वड आहे त्यांना. कशी वाटते मेहंदी सांगाय जरा प्रतिक्रिया.
आता वाईट आहे म्हणजे काय, हा मार खायचा आहे परवा दिवशी.
आता आता काय मी प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
मेहंदी आता मला पावसाळ्यात
जी काळ्या कलरची मेहंदी आहे ती आता चालूच आहे. आणि गणपती काढलेला आहे बघा.
कुठे आहे रे?
गणपती तुला का गणपती दिसेना काय?
हां.
अलीकडल्यात काय काढणार?
काय आहे ते?
उंदीर काढलाय.
उंदीर काढ. इकडे गणपती इकडे उंदीर आहे. लागा लागा, खरे नाही,
इकडे इकडे हातावर कोणी काढले?
गेल्या घरी काढले तर.
इकडे गणपतीने इकडे उंदीर काढला.
हां.
खरे नाही. परत एकदा आग्रह असू नको रे,
मला असं येते रे मी इकडं.
लाव का हाताला.
परत एकदा आग्रह करून हे नावाचं असं कष्ट केलेलं आहे. हॅलो,
हा, हे बघ ना, हे घे सगळं.
वा वा, पलीकडल्या हातावर तुझा दुसरा आठवू घे.
हां, हे जरा मागं.
हा हे बघा, अशा प्रकारे मेहंदी सगळी मस्तपैकी काढलेली आहे. ह्या हातावर गणपती आणि ह्या हातावर उंदीर आहे त्यांच्या. हे गणपती ता शिळा आहे, उंदीर ताजा आहे. हा
रात्रीचे पावणे अडीच वाजले त्या म्हणा. चला.
चला झोपाला. डोळं बघा माधवचे कसे झाले. टाइम बघू शकताय तुम्ही, सव्वा दोन वाजलेत. बबुल शेड इथे झोपलाय आणि सगळं काम व्यवस्थित करून घ्यायलेलं आहेत. उद्याचं लग्नाचं डेकोरेशन चालू आहे. इथं बसलीत काम करून घ्यायला. हे मेहंदी काढा बघा, मेहंदी काढून गडी बाहेर आलेले आहेत दुई बी. हे इथं बी मेहंदी काढ. गणपती नाद खोळा काढलेला आहे.
ए ठीक आहे, ते उंदरा शेपटी शेपटी शेपटी.
उंदीर कुठं आहे इकडं? नाही, ही उंदीर आहे ते, ही दोन उंदीर आहे ते. हा शिफ्टी ओके. ही काय गोम काढली आहे आणि ही दोन बोट का सोडली त्याशी?
हा गोम पण आहे ते ते गोम येत नाही, इकडे आली आता.
<laughs> इथं होती काय?
हा ए.
चला या हातरून घ्या.
सोलापूर जिल्हा परिषद परिषदे परिषदेचे अर्थ व बांधकाम सभापती आमचे मार्गदर्शक माननीय श्री विजयदादा डोंगरे यांचे वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिले आहेत. जगताप व भोसले परिवारतर्फे त्यांचे सहर्ष स्वागत.
हे उभार माधव माग.
हॅलो, मोटरसायकल.
ते तोंडावर.
नवरी हात वर घ्या थोडा तुमचा.
लग्न चालू आहे.
आमचं जेवण झालेलं आहे सध्या आणि मुसळधार पाऊस चालू आहे. तर टेकणाचा विषय चालू आहे. तुमची काय अपेक्षा आहे टेकणासाठी?
लवकरच पाहुणे येतील टेकन लावायला.
बरं, मग अपेक्षा किती टेकणाची? तुम्ही कशाची वाट बघताय आता सध्या? किती अपेक्षा आहे टेकणाला तुमच्या? अपेक्षा किती टेकणाची? एक फोर व्हीलरची चावी आणा. नाही काय? बरं बरं ठीक आहे, करा मग जेवण. नाव घेतलं पाहिजे बरं का. हा उखाणा. बरं उखाणा घे, तुला जी येते ती घे.
जरा थांब, काय दिसत नाही तर बघू.
दिसत नाही, थांब उचल रे जरा. हा मजबूत वरी दुरी चार
करा गेला का सगळ्यांना काय तर बोला काय येड्यावानी.
चालू केली, खाल्लंय ते.
जेवाय वाढाय कोण नाही, टेकन फाट्याच करा लागला तुम्ही.
हा
प्रणाली.
ए लगा एवढा वेळ घालवला, असलं घेतलाय एवढ्यासाठी व्हिडिओ केला लगा.
नीट नाव घे. ए नाही नाही, नीट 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 नीट. भाजी तर भाजी मेथीची म्हण, सगळ्या कॉमन आपला. हा,
चांगल्या बोली कुहू म्हणू ग.
भाजी तर भाजी मेथीची.
चांगल्या बोली कुहू, नाहीतर निमडा.
भाजी तर भाजी मेथीची. वहिनी नाव घ्यायचं, माझ्या प्रीतीची म्हणा.
म्हण म्हण हा.
भाजी भाजी मेथीची प्रणाली गायत्री.
यो
आता ह्याच्या तोडीत घ्या. भाजी तर भाजी आपण तुम्ही काय तर घ्या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हात, अजित रावांचे नाव घेते तुमच्या
हा नाईस.
नाही तरी बी छान आहे, छान आहे. हा मग घे नाव, नाव घे.
आता आता म्हणलेलं हा
काय बल
मुंबईतल्या बीचचं नाव आहे जुहू. जंगाळ्या गायत्रीचं नाव घेतो जंगाळ्या बोले.
कुहू. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
थांबा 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 एक मिनिट.
आला सेव्ह केला नाही.
नाही ला.
घ्या घ्या घ्या.
मोबाईल मध्ये बघून.
असू दे असू दे, कुठं भारी येतोय मग.
असू द्या, असू द्या. ए घे.
हा नाईस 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 मो नाही मोबाईल मध्ये बघितलं नव्हतं ना ना ना.
ए नाही, त्यांना त्यांना मोबाईल मध्ये बघ. लग्न लागलंय घाल.
तवर घ्या की वाचून पटकन वाचाय.
ए चंगळ्या बोले कुठं
हे काय लागा रील येते, सांगायची काय गरज आहे?
राखी मंगळसूत्र रणजितरावांबरोबर बांधले नवे.
हो ओके नाईस.
कवा घेतलं मला घे, एकदा वापरून घे.
ए डबल म्हण.
ए थांबा, वडत नाही.
थांबा, व्हिडिओ काढ, हात काढा.
काढ चांगलं घे बघ.
मुंबईमधल्या बीचचं नाव आहे जुहू. गायत्रीचं नाव घेतो चंगाळ्या बोले.
कू
हे थांब, माझ्यासाठी माझ्यासाठी थांबा जरा थोडं.
चार चारला. हा तुम्ही चारा,
Wait for me, wait for me. हा
तुम्ही चारा घेऊ.
त्यांना
घास मोठा घेतला तरी चालतंय. थांबा थांब, मीच आहे बघायला.
बघ, त्यानं चारलं जवळ तिकडं.
ए थांब रे, ए थांब,
नानाला सांगावं लागत नाही.
ए थांब थांब,
इकडच बघतोय आणि तिकडे करतोय लगी.
सरकव जरा. ए डबल चार रे बाबा, डबल चार. हो
त्याला काय ते
नाही नाही तू नाही येत.
आणि आली जरी ओळखू येत नाही. चारा घे आता, काय नाव घ्या.
थांब, झाली का त्यांचं जेवण झालं का?
आता तुम्ही चारा जरा मोठा घास घ्या.
चपाती
ए, ए, ए.
नाही घ्या सगळी.
नाही नाही.
जरा बरं वाटतं तिथं माणूस केवढा आहे.
असं करी सगळं.
एवढा घे चल.
नाही नाही, असू दे असू दे, जेवणाच घास की एवढा असतंय.
खाऊ नको लगे, थांब.
काय किती काय बड्डे काय काय खाऊन टाक. लाईट बंद करायला लागलं. आणि फिरू.
यांचं नाही काढायचं.
म्हणजे असली खोड केली काय गपची पिऊन? अरे.
लग्न सोहळा संपन्न झालेला आहे. Prafull Jagtap या चॅनलला
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
घंटी दाबा.
घंटी दाबा.